नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून नागपुरात सुरुवात. वेगळ्या विदर्भाच्या मुद्द्यावरून परस्पर विरोधी भूमिका घेत भाजपा आणि शिवसेनेचे विधानभवनावर स्वतंत्र मोर्चे. भारतीय शैक्षणिक संस्थांना जागतिक स्तरावर अग्रमानांकन मिळण्यासाठी केंद्र सरकारचे प्रयत्न, केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्र्यांची माहिती. मुंबईत कांदिवलीच्या दामूनगर परिसरात सिलेंडरच्या स्फोटामुळे लागलेल्या आगीत दोघांचा मृत्यू, 11 जण जखमी. आणि भारत दक्षिण आफ्रिकेदरम्यान दिल्ली इथे झालेला अंतिम क्रिकेट कसोटी सामना जिंकून भारताची मालिकेवर विजयाची मोहोर. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून नागपुरात सुरुवात झाली. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी वेगळ्या विदर्भाचा मुद्दा ऐरणीवर आला, तो प्रामुख्यानं सत्ता पक्षातल्या भाजपा शिवसेना सदस्यांच्या वेगवेगळे मोर्चे आणि निदर्शनानं.
विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा प्रारंभ आज वंदे मातरमनं झाला. यानंतर राज्याचे माजी राज्यपाल ओमप्रकाश मेहरा, मणिपूरचे राज्यपाल तसंच माजी मंत्री डॉक्टर सय्यद अहमद, अंदमान आणि निकोबारचे माजी नायब राज्यपाल राम कापसे, विधानसभेचे माजी उपाध्यक्ष प्रमोद भाऊराव शेंडे, माजी मंत्री मदन विश्वनाथ पाटील तसंच मोहन पांडुरंग गुदगे, अमृतराव गंगाराम राणे तसंच रामजी महादू वरठा, भगवान शहा, जीवन शहा मसराम, बाबुराव महादेव नटके, निवृत्तीराव भिकाजी गायधनी या माजी विधानसभा सदस्यांच्या निधनाबद्दल शोक प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडला. या सर्व दिवंगत सदस्यांना विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, राष्ट्रवादीचे अजित पवार, शिवसेनेचे एकनाथ शिंदे तसंच समाजवादी पक्षाचे अबू आझमी यांनी आदरांजली अर्पण केली. सदनातील अनेक आमदारांनी आणि मंत्र्यांनी या प्रसंगी आपल्या शोकभावना व्यक्त केल्या. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या पहिल्या दिवशी वेगळ्या विदर्भाच्या मुद्द्यावरून शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी वेगवेगळी भूमिका घेत विधानभवनावर स्वतंत्र मोर्चे काढले. भाजपा आमदारांनी मोर्चामध्ये वेगळ्या विदर्भासाठी घोषणा दिल्या. शिवसेना आमदारांनी अखंड महाराष्ट्राची मागणी करत महाधिवक्ता श्रीहरी अणे यांनी विदर्भासंदर्भातील वक्तव्यावरून राजीनामा द्यावा अशीही मागणी केली. दरम्यान महाधिवक्ता श्रीहरी अणे यांच्या राजीनाम्याचा प्रश्नच उद्भवत नाही असं शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी स्पष्ट केलं.
भारतीय शैक्षणिक संस्थांना जागतिक स्तरावर अग्रमानांकन मिळण्यासाठी विशेष प्रयत्न सरकारमार्फत होत आहेत. त्यासाठी मनुष्यबळ विकास मंत्रालयानं राष्ट्रीय संस्थांच्या मानांकनासाठी मार्गदर्शक तत्व तयार केली आहेत, अशी माहिती केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी आज लोकसभेत दिली. या मार्गदर्शक तत्वांमुळे शैक्षणिक संस्थांच्या कार्यप्रणालीत सुधारणा होईल असंही त्यांनी सांगितलं. भारतीय तांत्रिक शिक्षण मंडळाच्या कार्यपद्धतीचा आढावा घेण्यासाठी सरकारनं MK काव यांच्या अध्यक्षतेखाली तज्ज्ञांची समिती नियुक्त केल्याची माहितीही इराणी यांनी यावेळी दिली. लोकसभेत सध्या उच्च आणि सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या वेतन आणि सेवा अटी यासंदर्भातील सुधारणा विधेयकावर चर्चा सुरू आहे. या आठवड्यात 6 विधेयकांवर चर्चा करण्यात येणार आहे. यामध्ये औद्योगिक नियमन आणि विकास सुधारणा, बोनसविषयीचं दुरुस्ती विधेयक तसंच लवाद आणि सलोखा या दुरुस्ती विधेयकांचा समावेश आहे. देशात निर्माण झालेल्या दुष्काळी परिस्थितीविषयी तसंच महागाईवरही चर्चा करण्यात येईल. पॅरिसमध्ये हवामान बदलाबाबत सुरू असलेल्या परिषदेत आजपासून उच्चस्तरीय चर्चा सुरू होणार आहे. यामध्ये केंद्रीय पर्यावरण आणि वनमंत्री प्रकाश जावडेकर सहभागी झालेत. विकसित आणि विकसनशील देशांनी कार्बन उत्सर्जनाच्या प्रमाणात पर्यावरण रक्षणासाठी निधी खर्च करावा असं आवाहन त्यांनी केलंय. कार्बन उत्सर्जनाचं प्रमाण कमी करून त्याबाबतचे नियम समृद्ध देशांनी पाळावेत असे ते म्हणाले. विकसित आणि विकसनशील देशांनी आपली जबाबदारी ओळखून जागतिक तापमानवाढीविरोधात एकत्र पावलं उचलण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणारी किमान आधारभूत किंमत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा व्हावी याकरता केंद्र सरकारनं थेट लाभ हस्तांतरण योजना सुरू केली आहे. पहिल्या टप्प्यात राज्यात हिंगणघाट तालुक्यात प्रायोगिक तत्वावर योजना सुरू झाल्याचं केंद्रीय वस्त्रोद्योग राज्यमंत्री संतोष गंगवार यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय कापूस सल्लागार समितीच्या आज मुंबईत झालेल्या बैठकीचं उद्घाटन गंगवार यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्यांची जाणीव सरकारला असून कापसाच्या आधारभूत किमतीपेक्षा बाजारभाव कमी झाला तर येणाऱ्या फरकाएवढी रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँकेत जमा केली जाईल, असंही त्यांनी सांगितलं. देशाच्या सुरक्षेसाठी जीवाची बाजी लावणाऱ्या सशस्त्र सेना दलाच्या कार्याला अभिवादन करण्यासाठी आज सशस्त्र सेना ध्वजदिन साजरा करण्यात येतो. 1959 पासून 7 डिसेंबर या दिवशी सशस्त्र सेना ध्वजदिनानिमित्त निधी संकलन केलं जातं. मुंबईत राजभवन येथे सशस्त्र सेना ध्वजदिन साजरा करण्यात आला. यावेळी राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते ध्वजदिन निधी संकलनाचा प्रारंभ झाला. देशाच्या सुरक्षेची ज्यांनी जबाबदारी उचलली आहे त्यांच्या कुटुंबियांची जबाबदारी घेणं आपलं कर्तव्य असल्याचं राज्यपाल यावेळी म्हणाले. 2014-15 या काळात निधी उपलब्ध करून देणाऱ्या संस्थांना मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन यावेळी गौरवण्यात आलं. यावेळी अनेक संस्थांनी, शाळांनी तसंच खासगी कंपन्यांनी मुंबई उपनगर आणि मुंबई शहर जिल्ह्याच्या संबंधित अधिकाऱ्यांकडे धनादेश सुपूर्द केले. मुंबईतल्या कांदिवली पूर्व भागात आकुर्ली रस्त्यावरच्या महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या 5 क्रमांकाच्या गेटजवळ दामूनगर इथे लागलेल्या भीषण आगीमध्ये अनेक झोपड्या जळून खाक झाल्याचं वृत्त आहे. अग्निशमन दलाच्या 15 गाड्यांच्या मदतीनं आग आटोक्यात आणली. या आगीत दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती अग्निशमन दलाकडून मिळाली आहे. आगीत 11 जण जखमी झाल्याचंही वृत्त आहे. सिलेंडर स्फोटामुळे ही आग लागली असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या आगीत काही जण होरपळले असून त्यांच्यावर शताब्दी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कारभाराविरोधात पुण्यातल्या स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी पुण्यात विधानभवनावर आज मोर्चा काढला. या मोर्चाचं नेतृत्व स्वाभिमानी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी केलं. एमपीएससी परीक्षांच्या वेळापत्रकामधील अनिश्चितता, परीक्षेच्या स्वरूपाविषयी विद्यार्थ्यांमध्ये असणारं गोंधळाचं वातावरण या मुद्द्यांबरोबरच परीक्षेसाठी कमाल वयोमर्यादा वाढवावी अशी मागणी यावेळी मोर्चेकऱ्यांनी केली. शनिवारवाड्यापासून या मोर्चाला सुरुवात झाली. पुणे शहर आणि राज्यातील विद्यार्थी या आंदोलनात सहभागी झाले होते. कांद्याचे भाव कोसळल्यामुळे लासलगाव इथे आज शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन करून लिलाव बंद पाडले. गेले काही दिवस कांद्याची निर्यात खूप कमी झाली आहे, त्यामुळे गेल्या 15 दिवसात क्विंटल मागे 1500 रुपयांनी कांद्याचे भाव उतरले आहेत. कांदा साठवून ठेवता येत नसल्यामुळे बाजारपेठेत कांद्याची एकदम प्रचंड आवक सुरू झाल्यानंही भाव गडगडले आहेत. शासनानं कांद्याचं निर्यात मूल्य निश्चित करून कांदा उत्पादकांना दिलासा द्यावा अशी मागणी आज आंदोलकांनी केली.
आणि आता क्रिकेटच्या मैदानावरची बातमी. भारत दक्षिण आफ्रिकेदरम्यान नवी दिल्ली इथे झालेला चौथा आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामना 337 धावांनी जिंकून भारतानं दणदणीत विजय मिळवलाय. 4 सामन्यांची मालिकाही भारतानं 3-0 अशी खिशात टाकली आहे. भारतानं पहिल्या डावात ठेवलेलं 334 धावांचं लक्ष्य गाठताना दक्षिण आफ्रिकेच्या संघाची पुरती दमछाक झाली. पाहुण्या संघानं या धावांचा पाठलाग करताना केवळ 121 धावा केल्या, त्यामुळे भारताला 213 धावांची आघाडी मिळाली होती. अजिंक्य रहाणेच्या नाबाद शतकी खेळीच्या जोरावर भारतानं दुसरा डाव 5 बाद 267 धावसंख्येवर घोषित केला. दुसऱ्या डावातही दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजांना सूर सापडला नाही. 143 धावांमध्येच त्यांचे सर्व गडी बाद झाले. चौथ्या कसोटीचा शिल्पकार आणि दोन्ही डावांमध्ये शतकं झळकावणारा अजिंक्य रहाणे सामनावीर ठरला असून आर अश्विननं मालिकावीराचा मान पटकावला. पूरग्रस्त चेन्नईतलं जनजीवन हळूहळू पूर्वपदावर येत आहे. गेल्या महिनाभरापासून खंडित असलेली सेवा आता हळूहळू सुरू करण्यात येत आहेत. चेन्नईतील रेल्वे सेवेला आज पूर्णतः सुरुवात झाली आहे. यापूर्वी काही ठिकाणी वीज पुरवठाही सुरू करण्यात आलाय, तर कालपासून देशांतर्गत उड्डाणालाही सुरुवात झाली आहे. मात्र बंगालच्या खाडीत निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे येत्या 48 तासात तामिळनाडू आणि पुडुचेरीच्या किनाऱ्यालगतच्या भागात मुसळधार पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. दरम्यान आज अहमदनगर जिल्ह्यातल्या देह विक्रय करणाऱ्या महिलांनी पूरग्रस्तांना मदत म्हणून पंतप्रधान सहायता निधीमध्ये 1 लाख रुपये जमा केले. त्यांनी ही रक्कम जिल्हाधिकाऱ्यांकडे धनादेशाद्वारे सुपूर्द केली आहे. आणि आता हवामान. विदर्भाच्या काही भागातल्या किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र तसंच विदर्भाच्या उर्वरित भागातल्या किंचित तापमानातही वाढ झाली आहे. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 36 आणि किमान 19, नागपूर 31 आणि 11, पुणे 30 आणि 13, औरंगाबाद 31 आणि 13, नाशिक 31 आणि 11, कोल्हापूर 28 आणि 17, रत्नागिरी 35 आणि 20, सोलापूर 33 आणि 17 आणि अमरावती कमाल 31 आणि किमान 14. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून नागपुरात सुरुवात. वेगळ्या विदर्भाच्या मुद्द्यावरून परस्पर विरोधी भूमिका घेत भाजपा आणि शिवसेनेचे विधानभवनावर स्वतंत्र मोर्चे.
भारतीय शैक्षणिक संस्थांना जागतिक स्तरावर अग्रमानांकन मिळण्यासाठी केंद्र सरकारचे प्रयत्न, केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्र्यांची माहिती. मुंबईत कांदिवलीच्या दामूनगर परिसरात सिलेंडरच्या स्फोटामुळे लागलेल्या आगीत दोघांचा मृत्यू, 11 जण जखमी. आणि भारत दक्षिण आफ्रिकेदरम्यान दिल्ली इथे झालेला अंतिम क्रिकेट कसोटी सामना जिंकून भारताची मालिकेवर विजयाची मोहर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून नागपुरात सुरुवात झाली आहे. या अधिवेशनातल्या संभाव्य विविध पैलूंवर चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार चंद्रशेखर कुलकर्णी यांना आज 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.